येवो हीच माझी आन, सर्वांना जाग येवो हीच माझी आन. बेरोजगारी गरिबी, बेरोजगारी गरिबी, शेतकरी आत्महत्या. आता याच्याकडे सगळं सगळं दुर्लक्ष लागलंय, इकडचे तिकडे चालले सगळे. बेरोजगारी, बेरोजगारी, गरिबी, शेतकरी आत्महत्या, तुझ्या भूमीत हे वाढले, कर्त्याचे त्यावर दुर्लक्ष चालले. काय मागू भारत माते तुझ्या चरणी मी दान, सर्वांना जाग येवो हीच माझी आन. विकासाची गंगा, विकासाची गंगा दारोदारी गेली, विकासाची गंगा दारोदारी गेली, तरी पण महिला असुरक्षित झाली. सगळीकडे बलात्कार, रोज एक प्रकरण आहे. विकासाची गंगा दारोदारी गेली, तरी पण महिला असुरक्षित झाली. कुणाची आता आस करावी, काय मागू भारत माते तुझ्या चरणी मी दान, सर्वांना जाग येवो हीच माझी आन, हीच माझी आन. कुणी कुणाचा पाय ओढी, कुणी कुणाला जवळ घेई. सत्य परिस्थिती आज, कोई किसी का नहीं, कोई किसी का नहीं. कुणी कुणाचा पाय ओढी, कुणी कुणाला जवळ घेई, त्यामध्ये जनता बेहाल होई. काय मागू भारत माते तुझ्या चरणी मी दान, सर्वांना जाग येवो हीच माझी आन, हीच माझी आन. काय म्हणे आम्ही चंद्रावर गेलो. आज सगळे सुशिक्षित लोक आहे इथं. काय म्हणे आम्ही चंद्रावर गेलो, तरी पण भ्रूण हत्येचं पाप करूनच राहिलो. काय म्हणे आम्ही चंद्रावर गेलो, तरी पण भ्रूण हत्येचं पाप करूनच राहिलो. सगळे महापुरुष आले, आताही सुरू आहे, आता कुंभमेळा सुरू आहे. पण पहा, महापुरुषांनी येऊन प्रबोधन केली, महापुरुषांनी येऊन प्रबोधन केली, तरी पण माणसाची जात नाही गेली, तरी पण माणसाची जात नाही गेली. सर्वांना जाग येवो हीच माझी आन, सर्वांना जाग येवो हीच माझी आन. काय मागू भारत माते तुझ्या चरणी मी दान, काय मागू भारत माते तुझ्या चरणी मी दान. धन्यवाद.